रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या या भक्तिमय वातावरणात मराठी भक्ती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे.
vitthal nam उच्चारताच हृदयाची स्पंदनं जाणवतात. पण हाच उपाय हृदयविकारावर परिणामकारक ठरू शकतो का, याबद्दल मध्यंतरी बराच उहापोह झाला होता. एवढेच नाही तर त्यावर वैज्ञानिकांची मोठी टीम संशोधन देखील करत होती. नामस्मरणाचा थेट परिणाम आपल्या शरीरावर होतो का, यावर संशोधन करण्यात आले. याबाबतीत आध्यात्मिक क्षेत्रातले अधिकारी लोक सांगतात, शरीराचा आणि मनाचा प्रत्यक्ष संबंध आहे. हे संतांनी देखील विविध अभंगातून सांगितले आहे. मन करारे प्रसन्न साऱ्या सिद्धीचे कारण, आता कोठे धावे मन तुझे चरण देखिले गा. काया ही पंढरी आत्मा हा विठ्ठल, विश्वाचे अर्थ माझ्या मनी प्रकाशिले, अशी अनेक उदाहरणं घेता येतील. त्या अभंगांचा आशय लक्षात घेतला तर त्यामागे केवळ आध्यात्मिक कारण नसून वैज्ञानिक कारण देखील आहे. जसे की ओम म्हटल्याने मेंदू शांत होतो, विठ्ठल नामाने हृदय ठोके नियंत्रित होतात, गायत्री मंत्राने स्मरणशक्ती वाढते, तालाची आवर्तन होतात तेव्हा आपल्या विचारांभोवती वलय तयार होतं आणि ज्या विषयात मन गुंतलेले असते त्यातून बाहेर पडून ईश्वरचरणी रुजू होतं. मात्र अनेकांचा अनुभव असा आहे की एकट्याने नामस्मरण करताना मन विचलित होतं. यावर उपाय म्हणजे सत्संग. पूर्वी अर्थात TV, mobile नसतानाच्या काळात लोक रात्री मंदिरात येऊन भजन करत असत. महिन्यातून दोनदा येणारी एकादशी तर हक्काचीच. त्या रात्री जेवण आटपून लोक मंदिरात गोळा होत असत. कथा कीर्तनातून भगवंत भक्ती करत असत. समूहाने नामस्मरण केल्यामुळे मन विचलित होत नाहीत, शिवाय आळसही येत नाही. दोन्ही हाताने जोरात टाळ्या वाजवल्याने हाताचे ॲक्युपंक्चर पॉईंट ॲक्टिवेट होतात आणि मुक्तकंठाने गायन केल्यामुळे तन मनाचा ताण दूर होतो. शिवाय इतर स्थानांच्या तुलनेत मंदिराचे स्थान हे नेहमीच पवित्र ठरते. मंदिराचे वलय अनुभवून नकारात्मकतेपासून स्वतःला दूर ठेवता येते. मंदिरात सुरुवातीलाच कासव असते, ते प्रतिकात्मक असते. मंदिरात प्रवेश केल्यावर आणि देवासमोर जाताना आपण आपले विकार त्याच्यासारखेच आकुंचन पावून घ्यायचे असतात आणि विनम्र होत दर्शन घ्यायचं असतं. काही न मागता केवळ ईश्वर भेट घेऊन बाहेर आल्याने आपण सुखदुःखाच्या पलीकडे जातो. देहावरील हे सगळे सकारात्मक अनुभव नामस्मरणामुळे अनुभवता येतात. नामस्मरणामुळे मनातले वाईट विचार बंद होतात. म्हणूनच मनाला वळण लावून घ्यायचे. नामस्मरण रोज घेतले पाहिजे. पण त्यामुळे हृदयविकार जाऊ शकतो का? तर त्याबद्दल तज्ज्ञ सांगतात, पुण्यातील एक वैद्यकीय संशोधन संस्थेत 30 जणांवर रोज सलग 9 मिनिटं विठ्ठल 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 जप करून घेण्यात आला होता.
जप करून घेण्यात आला असता लक्षात आले की विठ्ठल नाम मोठ्याने घेतले असता आणि टाळ्या वाजवल्या असता रक्तदाब, पल्स रेट आणि हार्ट रेट नियंत्रित राहतो. मात्र हृदयविकार झालेल्या व्यक्तीने सलग 9 मिनिटं विठ्ठल नाम घेतल्याने तिचा हृदयविकार बरा होऊ शकतो असे कोणत्याही संशोधनात सिद्ध झाले नाही. म्हणूनच काय तर हृदयविकार झाल्यानंतर नामस्मरण सुरू करण्यापेक्षा आत्तापासून नियमित नामस्मरण सुरू करा आणि निरोगी राहा, जेणेकरून स्वार्थ आणि परमार्थ दोन्ही साध्य होईल. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.